Vitthal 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 Vitthal.
तर हा जो दुसरा अध्याय आहे त्या अध्यायाचं शीर्षकच आहे सांख्ययोग. आणि यामध्ये मध्यवर्ती संकल्पना काय आहे की आत्मज्ञान हेच मुक्तीचं साधन आहे. एका वाक्यात सांगता येतं की बुवा या दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी काय सांगितलं, तर भगवंतांनी हेच सांगितलं की आत्मज्ञान हेच मानवाच्या मुक्तीचं साधन आहे. मग त्यासाठी काय आहे, त्यामध्ये बारा संज्ञानी संकल्पना आलेल्या आहेत, बावीस दृष्टांत आहे आणि तेवीस सिद्धांत आहेत. तर मित्रांनो, आपण जरा सोप्या मार्गाने हे जाणून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे काय की आपल्या नातलगांना समोर पाहून अर्जुनाची अवस्था कशी झाली याचं अतिशय समर्पक वर्णन माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं आहे. आणि त्यासाठी इतका सुंदर दृष्टांत दिलेला आहे की त्याची संपूर्ण अवस्था आपल्या पटकन लक्षामध्ये येते. तो दृष्टांत काय आहे तर मीठ. आपण जर पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये चमचाभर मीठ टाकलं, काय होतं? वेळ न लागता ते जे मीठ आहे ते पाण्यामध्ये विरघळून जातं आणि त्याचा मागमूसही शिल्लक राहत नाही, पूर्ण विरघळून जातं. अशा रीतीने अर्जुन म्हणजे काय, तर अर्जुन म्हणजे मूर्तिमंत धैर्य, अर्जुन म्हणजे मूर्तिमंत शौर्य, अर्जुन म्हणजे मूर्तिमंत वीरता. पण हे सगळं होत्याचं नव्हतं झालं. माऊली दृष्टांत काय सांगतात की अमृत म्हणजे जे खरोखर अमृत आहे, जे स्वतः अमृत आहे, त्याला मृत्यूचं भय वाटेल का? म्हणजे किती चपखल दृष्टांत आहे बघा की अमृताला कधीही मृत्यूचं भय वाटू शकत नाही, नाहीतर त्याचं नावच अमृत नाहीये. दुसरी गोष्ट आहे, तो दृष्टांत आहे सिंहाचा. सिंहाला काय म्हणतात तर वनराज. मग हा जो वनराज आहे, हा जो सिंह आहे, हा सिंह कोणालाही कुठल्याही प्राण्याला घाबरेल का कधी?
असं म्हणतात की अभिषेक सुद्धा केलेला नाही तरी सुद्धा हा सिंह जंगलचा राजा असतो. परंतु काय झालंय बघा की अमृताला मृत्यूचा भय वाटत नाही, सिंहाला कोल्ह्याचं भय वाटत नाही, परंतु अर्जुना अरे तू आपल्या वागण्याने हे सर्व असंभव वाटणार हे अगदी तू खरं करून दाखवलेलं आहे, अशी तुझी अवस्था झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये एक सिरियल मेंटेन केलेली आहे, बरोबर की नाही? कारण काय आहे की मग खालचं वरती केलं, वरचं खालती केलं, तर जर तुम्ही तुमच्याकडे ज्ञानेश्वरी ठेवली समोर तर मग तुम्हाला ते त्या ठिकाणी दिसणार नाही. मग तुम्हाला असं वाटेल की अरे महाराजांनी हे कुठून आणलेलं आहे, बरोबर की नाही? म्हणून त्याच्यामुळे आपण तो ती सिरियल मेंटेन केलेली आहे आणि त्यावरती आपण नंतर येणारच आहोत. कारण काय आहे की एका अध्यायात एकच गोष्ट वारंवार काही वेळा रिपीट झालेली आहे, त्याप्रमाणे दुसरे जे अध्याय आहेत की नाही तर त्या अध्यायात देखील ती पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या अध्यायातली गोष्ट पुढे रिपीट झालेली आहे, बरोबर की नाही? म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत त्या तुम्हाला ज्या आपल्या वाटचालीत तुम्हाला त्या लक्षात येतील की अरे हे एकदा ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे, परत हीच गोष्ट या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे, परत तीच गोष्ट त्या ठिकाणी मिळाली आहे, परत तीच गोष्ट त्या ठिकाणी मिळालेली आहे, तर बरोबर की नाही? तर हे आपल्याला जेव्हा आपण पुढे पुढे जाऊ तर तेव्हा ते लक्षात ठेवायचं आहे. आणि ते मग आपल्याला कसं आहे माहिती आहे का बघा की अनेक प्रकारचा जो आहे म्हणजे एक कलरफुल गोष्ट असते की नाही, की एखाद्या अनेक वेगवेगळ्या धाग्यांचा गोप गुण आपण विणलेला असतो नाही का, तर तो गोप कसा विणायचा हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर प्रत्येक धागा हा स्वतंत्रपणे आपण पहिल्यांदा लक्षात घेतला पाहिजे. आणि तो सगळा धागा लक्षात घेतल्यानंतर ती गोफ विणण्याची प्रक्रिया काय आहे, बरोबर की नाही? म्हणजे वेणी घालण्याचं असतं की नाही महिलांचं तसंच, तर ते कसं नेमकं आहे, बरोबर की नाही? तर ते तुम्हाला जाणून घ्यायला लागेल की आपल्याला मग ते कशा पद्धतीने आपल्याला मांडायचं आहे म्हणून, बरोबर की नाही? मी जर तशा डिफिकल्ट पद्धतीने घेतलं पहिल्यांदाच तर मग कसं आहे तुम्हाला मजा येईल जराशी, परंतु कसं होईल की ते समजणार मात्र नाही की ठीक आहे महाराजांनी प्रवचन केलं, आम्हाला प्रवचन करायला नाही जमलं. म्हणून कसं आहे माहिती आहे की पहिली जी फेज आहे तुमची तर ते सगळ्या गोष्टी त्या आहे त्या क्रमाने जाणून घेणं ही तुमची पहिली फेज आहे. नंतर मी त्यावर बोलणारच आहे, वेळ मिळाल तेवढा त्या पुढे तर मी तुम्हाला स्पष्ट करून सांगणारच आहे की अरे तुम्ही इथे जे बघताना ते तिकडे आहे. म्हणजे साधारणतः ह्याची संकल्पना आहे, आपण त्याला संकल्पना म्हटलेलं काय माहिती आहे का की त्या संकल्पना वेगवेगळ्या अध्यायात रिपीट झाल्या म्हणून त्याला आपण संकल्पना नाव दिलेलं आहे. असं काही ज्ञानेश्वरीत म्हटलेलं नाही की आता ही संकल्पना सांगतो, आता ती संकल्पना सांगतो, आता ती ती आपण एक त्याला एक म्हणतात की नाही सोपं करण्यासाठी आपण त्याला एक नाव दिलेलं आहे की बॉस स्थितप्रज्ञ म्हणा किंवा गुरु म्हणा, विषय सुख म्हणा, बरोबर की नाही?
तर मग दुसऱ्या ठिकाणी तुम्ही जाल की नाही तेव्हा तुम्हाला तिथे तेच तेच नाव परत दिसेल. मग तेव्हा तुम्हाला लक्षात येईल, अरे बाबा हे असं आहे. आता या ठिकाणी काही ठिकाणी मी कंसामध्ये बघा एक नंबर म्हणजे काय संकल्पनेचा क्रमांक, त्याचबरोबर मी एक नंबर किंवा दोन नंबर असं पण दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय की तो पहिला पॉईंट दुसरा पॉईंट म्हणजे काय की एका संकल्पनेचे हे दोन तीन मुद्दे या ठिकाणी आलेले आहेत. मग तुम्ही तसं खालती बघत जाऊन तो नंबर आणि तो मुद्दा क्रमांक हे तुम्ही पाहू शकता, बरोबर की नाही. पण ते कसं आहे माहिती आहे का की मग ते जम्पिंग होतं, म्हणजे काय एका मुद्द्यावरून लगेच मग खालती कुठेतरी दुसरीकडे तो मुद्दा असतो ना, तर तिकडे आपल्याला एक उडी मारावी लागते, बरोबर की नाही. त्याच्यामुळे मधलं ते मग काही राहून जातं. तर त्याच्यामुळे ते तुम्हाला लक्षात पण आलं पाहिजे की ह्या एकमेकांचा संबंध आहे विषयांचा, परंतु तो प्रत्येक विषय पण स्वतंत्र आहे. मग आता उदाहरणार्थ गुरूंच्या बद्दल ह्या ज्ञानेश्वरमध्ये एवढं सांगितलेलं आहे की भरपूर सांगितलंय गुरूंच्या बद्दल, बरोबर की नाही. मंगलाचरणाच्या वेळेला गुरूंचं बखान म्हणजे काय म्हणतात की नाही, वर्णन हे केलेलंच आहे की गुरु काय आहे, गुरूंनी कशी कृपा केलेली आहे, बरोबर की नाही, आणि गुरूंच्यामुळे आपल्याला काय फायदा होतो, बरोबर की नाही, शिष्याला काय लाभ होतो, हे अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे. तर त्याच्यामुळे ते वारंवार येणारच आहे. मग आपल्याला गुरु हा विषयच जर मांडायचा असेल एखाद्या प्रवचनातून, म्हणजे असं म्हणत नाही मी, एक तुम्ही लक्षात घ्या हे ज्ञानेश्वरी प्रवचन म्हटलेलं आहे, याचा अर्थ तुम्ही ज्ञानेश्वरीवरतीच प्रवचन करू शकणार आहे का, असं नाही आहे. तुम्ही कोणत्याही विषयावर प्रवचन करू शकणार आहात. आता कुठे गुरुपौर्णिमा आहे किंवा दत्त जयंती आहे किंवा असं काही गुरुशी संबंधित काहीतरी उत्सव आहे, बरोबर की नाही. मग त्या ठिकाणी आपल्याला गुरुची महती सांगायची आहे, मग आपण काय करणार? अरे या तुमच्या टिपणामध्ये तुम्हाला गुरूंच्या बद्दल एवढं कळणार आहे, एवढे सगळे मुद्दे मिळणार आहेत की तुम्ही तिथे सलगपणे तुम्हाला एकच तास मिळणार आहे सांगायला, तर तुम्ही चार पाच तास सांगू शकाल तरी पण मुद्दे संपणार नाही एवढे मुद्दे, बरोबर आहे की नाही. तर त्याच्यामुळे मग त्यातलं निवडक आपण काय सांगायचं, बरोबर की नाही, हे आपल्याला ठरवायचं आहे. तर त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आधीच तुम्ही संपूर्ण पहिल्यांदा सगळं जाणून घ्या आणि मग त्याची मांडणी कशी करायची, काय करायचं की नाही, म्हणजे तुमच्या त्याच्या जाणता जाणता त्या शंका येऊ द्यात समोर, म्हणजे आपण त्याचं स्पष्टीकरण करण्यासाठी सगळं आपण तो त्या पद्धतीने विचार करू. ठीक. रामकृष्ण हरी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ज्ञानेश्वरी प्रवचन प्रशिक्षण अभ्यासक्रमात आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन आपण हा जो श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ शिकण्यासाठी जी उत्सुकता दाखवलेली आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, चला तर मग आपण आपल्या या प्रवचन प्रशिक्षणाला सुरुवात करूया. सुरुवातीला माऊलींचं स्मरण करूया. सर्वांनी डोळे बंद करून आणि आपला आवाज म्यूट ठेवूनच माऊलींचं स्मरण करायचं आहे माझ्यासोबत. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. तर मित्रांनो, आपण प्रवचनकार होणार आहोत आणि श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथावर आपण प्रवचन करणार आहोत. आपल्या ठिकाणी आपण सात, आठ किंवा नऊ दिवसाचा प्रवचन सप्ताह करावा आणि त्या सप्ताहातून आपल्या सर्व भारतीय बांधवांना संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी जो ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिलेला आहे त्या ग्रंथाचा परिचय करून द्यावा. या हेतूने आपण श्री ज्ञानेश्वरी प्रवचन प्रशिक्षण अभ्यासक्रम परंतु संक्षिप्त अशा स्वरूपात आपण या ठिकाणी घेत आहोत. कसं आहे पहा, आपण जो व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहिलेला आहात त्यातही असं म्हटलेलं आहे की ज्ञानेश्वरी हा जो ग्रंथ आहे हा अत्यंत सखोल असा ग्रंथ आहे. त्यामुळे त्या ग्रंथाला जाणून घेणं, त्या ग्रंथाचा अनुभव घेणं हे आपल्याला नऊ व्याख्यानं काय नऊ जन्म घेतले तरी सुद्धा शक्य होणार नाही. म्हणून मित्रांनो, आपण सुरुवातीला जर या ग्रंथाचा परिचय करून घेतला, या ग्रंथामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे हे आपण लक्षात घेतलं की मग आपली जिज्ञासाही आपोआपच जागृत होईल आणि आपण अतिशय चांगल्या प्रकारे हा ग्रंथ जाणून घेऊ शकतो आणि आपण जे काही जाणून घेतलेलं आहे ते आपण दुसऱ्याला सांगू देखील शकतो. तर मला असं वाटतं की आपण सर्व मंडळींनी आम्ही जी पीडीएफ दिली होती त्या पीडीएफचं प्रिंटआउट म्हणजे झेरॉक्स काढून घेतलेली असणार. बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे ती पीडीएफ असावी. काहींनी घाई गडबडीत लक्ष दिलं नसेल तर शंका समाधान जेव्हा मी विचारणार आहे त्यावेळेला त्यांनी बोलावं, फक्त मध्ये बोलू नये. तर ही जी तुम्ही झेरॉक्स काढलेली आहे ती आपल्या सोबत ठेवा आणि त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याने वही आणि पेन घ्या. कारण काय आहे की जे आपलं टेक्स्टबुक आहे म्हणजे काय आहे की आपलं पुस्तक आहे, ते पुस्तक तर तुम्हाला मिळालेलं आहे, मग ते नुसतं पुस्तक सांगणं किंवा पुस्तक वाचून दाखवणं हे काही या वर्गातून होणार नाही. आपण नेमकं लोकांसमोर प्रवचन कसं देणार आहोत आणि काय त्यांना सांगितलं पाहिजे हे आपण आज जाणून घेणार आहोत. अर्थातच आपण जी प्रथम सुरुवात करणार आहोत ती सुरुवात करणार आहोत पहिल्या अध्यायाने आणि श्रीमद भगवद्गीतेचा अर्थात ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय आहे अर्जुन विषाद योग.